तर तुमची नियत शिंदेसाहेब, तुमची नियत धनगर समाजाबद्दल चांगली नाही, हा मेसेज राज्यात जाणार आहे आणि धनगरांचं चांगलं करण्याचं, कल्याण करण्याचं खूप मोठी संधी तुम्हाला आली आहे, तुम्ही ती करावी अशी आमची तुम्हाला आग्रहाची मागणी आहे. खरं तर सुप्रीम कोर्टाचं या महाराष्ट्रातील सर्व धनगर समाज आणि यशवंत सेनेच्या वतीने आम्ही स्वागत करतो. इतक्या वर्षाचा हा आरक्षणाचा लढा, तीव्र लढा, आमचा हा आरक्षणाचा संपणारा वनवास आता आम्हाला कालच्या ह्यांना आशा आहे की आता तो संपेल. या राज्य सरकारची जर नियत चांगली असेल, धनगराच्या बाजूने निर्णय द्यायचा असेल तर आता खूप मोठी संधी ही राज्य सरकारला आलेली आहे. म्हणजे आदिवासींचाही आम्हाला विरोध राहणार नाही, कारण आम्ही 3.5% आरक्षण जे काही आम्हाला NTमध्ये मिळतं आहे तेच आरक्षण घेऊन, आरक्षणाची मर्यादाही वाढणार नाही, तेच आरक्षण घेऊन आम्ही STच्या अबकमध्ये जाऊ, वर्गीकरणात जाऊ आणि धनगर समाजाच्या तरुणांना, धनगर समाजाला न्याय देण्याची खूप मोठी संधी या राज्य सरकारला आली आणि ती त्यांनी द्यावी. गरज पडली तर इम्पेरिकल डेटासुद्धा तात्काळ एका महिन्याच्या आत, 15 दिवसाच्या आत ते गोळा करू शकतात. मराठा समाजाला जसं राज्य सरकारनं आरक्षण 10% दिलं, इम्पेरिकल डेटा अत्यंत कमी वेळात गोळा केला, तेवढ्याच कमी वेळामध्ये निवडणुकांच्या पूर्वी धनगर समाजाला आरक्षण देण्याची संधी राज्य सरकारला आली आहे, त्यांनी ती द्यावी. अन्यथा राज्य सरकारनं एवढी मोठी संधी येऊन जर धनगर समाजाकडे बघत नसेल तर तुमची नियत शिंदेसाहेब, तुमची नियत धनगर समाजाबद्दल चांगली नाही, हा मेसेज राज्यात जाणार आहे आणि धनगरांचं चांगलं करण्याचं, कल्याण करण्याचं खूप मोठी संधी तुम्हाला आली आहे, तुम्ही ती करावी अशी आमची तुम्हाला आग्रहाची मागणी आहे.